सगळ्यात पहिली सगळ्यात पहिले हा धन्यवाद म्हणतो आमच्या मुख्यमंत्र्या की फर्स्ट टाईम खंयच्या तरी चीफ मिनिस्टरान बारीक सामान्य मनशांचे चिंला आणि खरंच बरे दिसता आणि हाऊसिंग बोर्ड एज अ हाऊसिंग बोर्ड चेअरमॅन हांव एप्रिशिएट करता इतले ब, इतले बऱ्या पैकी इतले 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 म्हणजे त्यांनी हे बजेटात आ, सामान्य बारीक लोकांतील लो हाऊसिंग म्हणजे सी एम हाऊझींग स्कीम तो हो आ, ही इम्प्लिमेंट करता आणि हा खरंच प्राऊड फील करता की एज अ चॅरमॅन ही स्कीम ती पुढे वरपची आणि पुढे वरून सक्सेसफुली सामान्य मनशांक ही घरा कशा भाषे हे करपाची ती प्लॅनिंग आम्ही बसून सगळे करतो म्हटले हे सांगता म्हटलं पहिली किती झाला ते हाव नको पण जे जेव्हा हायन चार्ज घेतला मला दिसत हाऊसिंग बोर्ड आई प्रॉफिटाना झाल्या ना पहिली सदच लॉसान असत ओके okay? तू मरे मला दोन काढला <laughs>